नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण_लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. आरक्षणाबाबत माझी भूमिका सुसंवादाची, मुख्यमंत्र्यांनी भुजबळ, जरांगे, हाके आणि आम्हाला चर्चेला बोलवावे, शरद पवार स्पष्टच बोलले. लाडकी बहीण योजनेसाठी बक्कळ पैसा, निधी नसल्याच्या बातम्यात तथ्य नाही, अजित पवारांचे विरोधकांच्या टीकेवर स्पष्टीकरण. परभणीत उपमुख्यमंत्री अजितदादांना धक्का, बाबाजानी दुरानींचा शरद पवार गटात प्रवेश, म्हणाले साहेबांना सोडून गेलेले शून्य झाले. अगोदर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात निवडणूक लढवा, नंतर मागून छतावरून कुठूनही सभागृहात या, प्रसाद लाड यांचे मनोज जरांगे पाटील यांना पुन्हा आवाहन. शरद पवार यांनी देखील बॉम्बस्फोटातील आरोपींना विमानातून आणले होते, भाजपा नेते राधाकृष्ण विखे पाटील यांचा पलटवार. आरक्षणाला धक्का लागला तर मी राजकारणातून संन्यास घेईल, राष्ट्रवादी नेते प्रफुल्ल पटेल यांचे विरोधकांच्या प्रचाराला प्रत्युत्तर. अखेर पंकजाताई मुंडे सभागृहात परतणार, नवनिर्वाचित आमदारांचा अठ्ठावीस जुलै रोजी शपथविधी. दोन हजार एकोणीसमध्ये पराभूत झाल्यानंतर पहिल्यांदाच मुख्य प्रवाहात. रविकांत तुपकर यांच्या वतीने चलो मेहकरची हाक, महाराष्ट्र क्रांतिकारी आघाडीच्या स्थापनेनंतरचे पहिलेच आंदोलन. आणि शरद पवारांची तडीपार टीका बीजेपीला झोंबली, पवारांना पीएम काय साधे गृहमंत्री होता आले नाही, सुधीर मुनगंटीवार यांचा पलटवार. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. मृत्यू कोणाचीही वाट पाहत नाही याचाच प्रत्यय आज शनिवार दिनांक सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस रोजी बीड शहरातील पोलीस पेट्रोल पंपावर आला. शाळेला जाण्यासाठी दुचाकीत पेट्रोल भरत असताना आश्रमशाळेचे शिक्षकाला हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याने ते जागीच कोसळले आणि गतप्राण झाले. बाबासाहेब निवृत्ती मिसाळ वय बावन्न वर्षे, राहणार भक्ती कन्स्ट्रक्शन बीड असे मयत शिक्षकाचे नाव असून ते माजलगाव तालुक्यातील वाराळा येथे माध्यमिक आश्रमशाळेवर शिक्षक म्हणून कार्यरत होते. शाळेला जाण्यासाठी आज सकाळी साडेआठ वाजता घरामधून ते बाहेर पडले आणि त्यांच्या दुचाकीमध्ये पेट्रोल भरण्यासाठी नगर रोडवर असलेल्या पोलीस पेट्रोल पंप येथे आले असता पेट्रोल भरण्यासाठी रांगेत उभे असतानाच त्यांना अचानक हृदयविकाराचा तीव्र धक्का आला आणि ते खाली कोसळले. पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांनी त्यांना तातडीने बीड जिल्हा रुग्णालयात दाखल केले, मात्र डॉक्टरांनी त्यांना तपासून मृत घोषित केले. यामुळे मृत्यू कोणाचीही वाट पाहत नसल्याची प्रतिक्रिया व्यक्त केली जात आहे. मयत बाबासाहेब मिसाळ यांच्या पश्चात पत्नी आणि दोन मुले असा परिवार आहे. या घटनेने हळहळ व्यक्त केली जात आहे.
आणि आता बातमी पोलीस अधिकाऱ्यांच्या बदल्यांची. बीड जिल्ह्यातील नऊ पोलीस अधिकाऱ्यांना नवीन ठिकाणी नियुक्त्या देण्यात आल्या असून सहा जणांना मुदतवाढ देण्याचा निर्णय बीडचे पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी घेतला आहे. बीड जिल्हा अंतर्गत बदल्यांमध्ये तीन सहाय्यक पोलीस निरीक्षक तर बारा पोलीस उपनिरीक्षकांचा समावेश आहे. सहाय्यक पोलीस निरीक्षकांमध्ये विजयसिंह शिवलाल जोनवाल हे माजलगाव ग्रामीणवरून माजलगाव शहर, अब्दुल मजीद उस्मान शेख अर्ज चौकशी शाखामधून डायल एकशे बाराला तर संतोष तेजराव जंजाळ गेवराईत एक वर्ष मुदतवाढ मिळालेली आहे. पोलीस उपनिरीक्षकांमध्ये सय्यद शफीक सय्यद गफार वाचक शाखा, बाबासाहेब भगवान जायभाय दोष कक्ष, भारत पांडुरंग बर्डे आर्थिक गुन्हे शाखा, शिवाजी एकनाथ भुतेकर गेवराई, राजेश उदयसिंग पाटील केज यांना मुदतवाढ मिळाली आहे. तर इतर पोलीस उपनिरीक्षकांमध्ये वैभव सारंग यांना केजवरून माजलगाव ग्रामीण, गणेश झांबरे यांना परळीमधून अंबाजोगाईची वाचक शाखा, सुनील बोडखे माजलगाव ग्रामीणमधून तलवाडा, आदिनाथ बोडखे हे आंबोऱ्यातून पाटोदा तर बाबासाहेब भवर यांना तलवाडावरून धारूर आणि अजय पानपाटील यांना नेकनूरवरून चकलांबा पोलीस ठाण्यात नेमणूक देण्यात आली आहे. या अधिकाऱ्यांच्या बदल्यांचे आदेश शुक्रवारी सायंकाळी पोलीस अधीक्षक नंदकुमार ठाकूर यांनी जारी केले आहेत. रेशीम उद्योग विकास योजना राबविण्याकरता तुती झाडांची लागवड करायची होती. त्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फाईल करण्यासाठी गेवराई पंचायत समितीतील तांत्रिक सहाय्यकाने दहा हजार रुपयाच्या लाचेची मागणी केली. ही लाच स्वीकारत असताना खाजगी इस्माला छत्रपती संभाजीनगर येथील लाचलुचपत प्रतिबंधक पथकाने रंगेहात पकडले. ही कारवाई शुक्रवार दिनांक सव्वीस जुलै रोजी दुपारी गेवराई शहरात करण्यात आली. लाचखोर संदीप रोहिदास राठोड वय चौतीस वर्षे, व्यवसाय नोकरी, तांत्रिक सहाय्यक रेशीम उद्योग विकास योजना बीड, नेमणूक पंचायत समिती गेवराई जिल्हा बीड व खाजगी इसम चंद्रकांत धर्मराज शेळके वय पंचवीस वर्षे, व्यवसाय फिटर, माऊली ऑटो गॅरेज राहणार पंचाळेश्वर तालुका गेवराई जिल्हा बीड या दोघांना पकडले आहे. तक्रारदार यांची शेतीमध्ये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत रेशीम उद्योग विकास योजना राबविण्याकरता तुती झाडांची लागवड करायची होती. त्यासाठी महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत फाईल दाखल करून मंजूर करण्यासाठी इंजिनियर म्हणून कार्यरत असणारे राठोड याने तक्रारदार यांच्याकडे पंचसमक्ष दहा हजार रुपये लाचेची मागणी करून खाजगी इसम यांच्याकडे देण्यास सांगितले. खाजगी इसम यांनी पंच साक्षीदार समक्ष दहा हजार रुपये लाचेची रक्कम स्वतः स्वीकारली म्हणून खाजगी इसम यांना ताब्यात घेण्यात आले. या प्रकरणी गेवराई पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही कारवाई उपअधीक्षक संगीता पाटील, पोलीस हवालदार सुनील पाटील, पोलीस अंमलदार विलास चव्हाण, सी एन बागुल यांनी केली, तर त्यांना बीड एसीबीच्या पथकाने सहकार्य केले. आणि आता बातमी शाळेच्या दयनीय अवस्थेची. वडवणी तालुक्यातील बाहेगावन शाळेअंतर्गत येणाऱ्या वंजारवाडी वस्तीवरील विद्यार्थ्यांना गेल्या दहा वर्षांपासून इमारतच नाही. वस्तीवरील ग्रामस्थांनी लोकवर्गणीतून शाळेसाठी पत्र्याच्या शेडची उभारणी केली होती. दोन महिन्यांपूर्वी झालेल्या वादळ वाऱ्यात पत्र्याचे शेड उडून गेले. त्यामुळे आता विद्यार्थ्यांना झाडाखाली बसून शिक्षण घेण्याची वेळ आली आहे. मात्र पाऊस आल्यावर गोठ्यात बसून शिक्षण घ्यावे लागत असल्याने वस्तीवरील पालकांनी तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. या शाळेसाठी निदान एका खोलीसाठी निधी देऊन तातडीने बांधकाम करून विद्यार्थ्यांच्या पायाभूत शिक्षणाचा प्रश्न सोडवावा अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते डॉक्टर गणेश ढवळे लिंबा गणेशकर यांनी एका लेखी निवेदनाद्वारे बीडचे जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बीड, शिक्षण अधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद बीड यांना केले आहे. बीड शहरात राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत निष्ठावंत कार्यकर्ता संवाद मेळावा आज शनिवार दिनांक सत्तावीस जुलै रोजी संपन्न झाला. बीड जिल्ह्यातील सर्व विधानसभा मतदारसंघातील पक्षाच्या निष्ठावंत कार्यकर्त्यांची मोठ्या संख्येने उपस्थिती या मेळाव्याला होती. जयंत पाटील यांनी या प्रसंगी कार्यकर्त्यांशी संवाद साधला. आगामी विधानसभा निवडणुकांच्या दृष्टिकोनातून या संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. येत्या विधानसभा निवडणुकांमध्ये बीड जिल्ह्यातील सहाही विधानसभा मतदारसंघात राष्ट्रवादीचा झेंडा रोवण्याचे आवाहन जयंत पाटील यांनी यावेळी कार्यकर्त्यांना केले. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तो तोपर्यंत नमस्कार.